नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय रोखठोक. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प हिंगाड्या आहे, हट्टी आहे, गर्विष्ठ आहे, अहंकारी आहे आणि असे लोक विक्षिप्तही असतात. तसं तो आहेच. या लोकांच्या मनासारखं नाही घडलं तर त्यांचा अहंकार दुखावला जातो, त्यांचा संताप संताप होतो, त्यांचा तीळ पापड होतो, त्यांना एक प्रकारची मिरच्या झोंबतात. मग त्या रागापोटी माझ्या मनासारखं नाही झालं म्हणजे काय, मग त्या राग येतो, त्या रागापोटी मग ते काही ना काही कुरापत्या काढतात, काही ना काहीतरी भांडण पाहून काढतात आणि तावा तावाने भांडतात. डोनाल्ड ट्रम्पचं तसंच झालं. पाकिस्तान आणि भारताचं युद्ध झालं, ते बंद करायचं श्रेय त्याला लाटायचं होतं, पण मोदींनी ते दिलं नाही. तर झालाच नाही, संधी झालीच नाही, फक्त युद्ध थांबवलेलं आहे. मग त्याचंही त्याला श्रेय पाहिजे होतं. आणि सगळ्यात मोठं काय की त्या माणसाला वाटतं की मला नोबेल पारितोषिक मिळावं आणि ते मिळण्यासाठी त्याचा आटापिटा चालू होता. मोदींनी सूचना करावी की यांना नोबेल पारितोषिक मिळावं, मोदींनी तेही काही केलं नाही, म्हणून त्याचा तीळपापड झालेला आहे. <laughs> मग आता हे माझा तीळपापड झाला, मग तो, तो काहीतरी कारवाई करणारच होता. मग त्यांनी काय केलं, भारतावर पंचवीस टक्के कर लावून टाकला. काही लोक मूर्ख असतात, त्यांना असं वाटतं की आपल्याला एक जादूची छडी सापडलेली आहे आणि या मार्गाने गेलो की सगळा प्रश्न सुटणार आहे. जसं ते आपला पोरकट बालिश राहुल गांधी, कधी त्याला वाटतं ई व्ही एम, कधी त्याला वाटतं मत मतचोरी, त्याला वाटतं बस आता जादूची छडी सापडली, आता माझ्या मनाप्रमाणे सगळं घडणार आणि आता सगळं काही माझं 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 मीच होणार सत्ताधारी. तसंच त्या डोनाल्ड ट्रम्पला असं वाटलं की सगळ्या जगावर मी कर लावला की सगळे प्रश्न अमेरिकेच्या एका झटक्यात, एका क्षणात, एका मिनिटात संपून जातील. असं काही राहतं का? नाही. पण तेवढा समजच समज नाही आहे, समंजसपणा नाही आहे, फक्त हाडीला पी दंडगिरी करणं आणि त्या माणसाने ते केलेलं आहे. त्यांनी पाहिलं की पंचवीस टक्का कर लावूनही मोदी काही भीक घालत नाही, पन्नास टक्के कर लावून दिला. <laughs> आता भारताने त्यालाही ते भीक घातलेली नाही आहे. मग आता त्याचंही बिंग फुटलं. अमेरिकेच्याच लोक सांगायला लागले की या तीन कारणांमुळे भारतावर डोनाल्ड ट्रम्पने कर लादलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा. नमस्कार.